नमस्कार मित्रांनो, N.A Storyteller या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत belonging पार्ट आठवा. मित्रांनो, या पार्टमध्ये लेखिकेवर झालेल्या शारीरिक व मानसिक छळाची दखल आपण घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. आपण पाकिस्तानात पोहोचलो असं आई सांगत होती. विमानाच्या पायऱ्या उतरता उतरता गरम हवेचा झोत अंगावर आला. मला श्वासच घेता येईना. चक्कर आल्यासारखं वाटलं. पोटात ढवळल्यासारखं वाटलं. च्या आत आमच्या मागे एक हमाल आला. आई त्याच्याशी घासाघीस करू लागली. इतकी आजारी असून घराबाहेरच्या जगात आई बऱ्याच हुशारीने वागताना पाहून विचित्रच वाटत होतं. बाहेर आल्यावर परत एकदम गरम हवेने मला वेढलं. माझ्या पोटात परत ढवळल्यासारखं वाटलं. मला फारच आजारी आजारी वाटू लागलं. शेवटी मला उलटी झाली आणि मग बरं वाटलं. एका टॅक्सीजवळ माझी वाट बघत असलेली आई मला दिसली. तिने मला खूण केली. ती ओरडली, चल की लवकर, काय करत होतीस इतका वेळ? आम्ही टॅक्सीत बसलो. थोड्या वेळाने आम्ही शहराच्या बाहेर आलो. गावातून इत इतकी गर्दी होती की गर्दी बाजूला होईपर्यंत आम्हाला थांबावं लागत होतं. सगळीकडे घाणच घाण होती. हवा तर फारच गरम होती. शेवटी आमची टॅक्सी थांबली तेव्हा संध्याकाळ झाली होती. आम्ही एका ओसाड जागी थांबलो. रस्त्यावर दिवे नव्हते आणि काळोख दाटला होता. इतक्यात घोड्याच्या टपाचा आवाज ऐकू आला. अंधारातून कुठून तरी एक घोडागाडी आमच्याजवळ येऊन थांबली. त्यातून एक माणूस उतरला आणि त्याने आईला कवटाळलं. त्याने टॅक्सी ड्रायव्हरला आमच्या बॅगा घोडागाडीत ठेवण्यास मदत केली. तो म्हणाला की तो माझा घनी अंकल होता. शेवटी एकदा मुक्कामाचं ठिकाण आल्याचं अंकलनी सांगितलं. घोडागाडी थांबली. आम्ही एका मोठ्या कमानीच्या आत गेलो. एखाद्या मध्ययुगीन खेड्यासारखं ते गाव असावं. शेकोटीभोवती निरनिराळ्या आकृत्यांच्या सावल्या पडत होत्या. हवेत जळणाऱ्या लाकडाचा वास भरून राहिला होता. झोपड्यासारख्या घरांच्या अस्पष्ट रेषा मला दिसत होत्या. त्या सावल्यांची माणसं होऊन आता जवळ येत होती. आंटी आली, आंटी आली असं ओरडत ती माणसं आईचा मुक्का घेत होती. मग माझ्याकडे वळून मला जवळ घेऊन माझेही मुक्के घेणं सुरू झालं. इतक्या प्रेमाने स्वागत होणं चांगलंच होतं, पण बुचकल्यासारखं वाटत होतं. एक उंच किडकिडीत बाई आत आली. तिने तिची कारा आंटी म्हणून ओळख करून दिली. तुला भूक लागली आहे का? तिने विचारलं. मी मान हलवली. मला खूप तहान पण लागली होती. तहान की भूक हे मला नक्की कळेनासं झालं होतं. ती दोन ग्लास पाणी भरून घेऊन आली. मी ते गटागट प्यायले. पाण्याचा पहिला स्पर्श जिभेला झाल्याबरोबर मी किती तहानलेली होते ते मला उमगलं. तू दमली असशील असं म्हणून तिने माझे बूट काढले. मी पलंगावर पडले तशी तिने एक हलकं पांघरूण अंगावर घातलं.
पलंग कडक वाटला, पण मी इतकी दमले होते की क्षणार्धात झोपी गेले. त्या सर्व वातावरणाची आणि तिथल्या जेवणाची सवय व्हायला मला सात आठ दिवस लागले. आई आणि कारा मला एकटीला घरात ठेवून रोज नातेवाईकांची भेट घ्यायला घराबाहेर पडू लागल्या. आईने मला ती परत येईपर्यंत घराच्या फाटकाबाहेर जाण्याची बंदी केली होती. पण ती परत येईपर्यंत रोजच संध्याकाळ होऊन जाई. कधीकधी कारा माझ्यासाठी रोट्या ठेवून जाई, तर ठेवल्या नसतील तर आम्ही राहत होतो तिथून जवळच राहणाऱ्या माझ्या दुसऱ्या बहिणी अमीना, नीना आणि साईना माझ्याबरोबर खेळायला येत तेव्हा माझ्यासाठी जेवण घेऊन येत. संध्याकाळी आई परत आली की मी नीना, अमीनाबरोबर शेतावर फिरायला जाई. वाटेत थांबून आम्ही ऊस तोडून दाताने सोलून आतला गोड रस चोखायचो. म्हणजे इथे माझ्यावर कुणीही हात टाकत नव्हतं. साधारण एक महिना नंतर मात्र हे चित्र बदललं. मला जरी कुणीच काही सांगत नव्हतं तरी मला होणारे बदल जाणवू लागले. आईने बाहेर जाणं बंद केलं. उलट बाहेरचेच पाहुणे घरी भेटायला येऊ लागले. पाहुण्यांपैकी एक कुटुंब रोजच येऊ लागलं. येताना माझ्यासाठी टोपलीभर फळं, नवे कपडे घेऊन येऊ लागले. कारासुद्धा त्यांना विशेष अगत्याने वागवे. त्यांच्यासाठी कधी चहा तर कधी जेवण बनवे. मला वाटलं हे कुणीतरी खास पाहुणे असावेत. शेवटी एके दिवशी आईने त्यांच्याशी माझी ओळख करून दिली. हे अकबर अंकल आणि त्यांचे दोन मुलगे अफजल आणि हतीफ. ती त्यांची मुलगी फौझिया. अकबर अंकल अंगाने अगदी किरकोळ होते. उंची माझ्याएवढीच. पण मी तेराची आणि ते साठीचे. अफजल आणि हतीफ पंचवीसच्या पुढचे वाटत होते. अफजलचं नाक भावापेक्षा जास्त बाकदार होतं. केसही कानापर्यंत लांब होते. त्याची बहीण फौझिया भावापेक्षा वयाने बरीच मोठी असावी, पण चेहरापट्टी भावासारखीच होती. ती मला येऊन भेटली आणि माझ्याकडे बघून हसली. ये आमच्याजवळ येऊन बैस, माझा हात धरून ती म्हणाली. ते सर्व मला अगदी निरखून बघत होते. मला जरा सगळंच विचित्र वाटत होतं. मी बुजून गेले. मला काय बोलावं सुचेना. शेवटी मी झाडाखाली मांडलेल्या तिच्या शेजारच्या खुर्चीत बसले. मला अनुभवावरून माहीत झालं होतं की हे लोक आईबरोबर तासनतास गप्पा मारणार. कंटाळा आल्याचं न दाखवता मी तिथे बसून राहिले. तेवढ्यात नीना पुढचं पाठक ढकलून आत आली आणि मी खेळायला येणार का?
विचारलं. मी आईकडे पाहिलं. आईने हात हलवल्याबरोबर झटकन उठून बाहेर निघून गेले. दुपार संपता संपता आईने मला दोघा भावांपैकी कुठला मुलगा आवडला ते विचारलं. माझ्या कपाळाला आट्याच पडल्या. मुलगा कसला, ते तर चांगले बाप्पे दिसत होते. मी त्यांच्याकडे धड पाहिलंसुद्धा नव्हतं. शेवटी मी कशाला विचार करू त्यांच्या दिसण्याबद्दल? मी खांदे ओढून म्हटलं, मला नाही माहिती. का? नाही, काही विशेष नाही. सहज विचारलं असं उत्तर देऊन ती लगेच तिथून निघून गेली. नंतर आईने मला सांगितलं की अफजलला मी आवडले होते. त्याला माझ्याशी लग्न करायचं होतं. मला वाटलं आई माझी चेष्टाच करत आहे. पण ती तर पुढे सांगत होती की परत पाकिस्तानात येणं कधी जमेल सांगता येत नाही, म्हणून याच वेळेस हे लग्न होईल. या शब्दांनी माझं रक्त गोठलं. त्या मुलाशी लग्न? मला प्रचंड आक्रोश करावासा वाटू लागला. का? असं का? असं मी काय पाप केलंय की सगळं माझ्याच वाट्याला यावं? मी बसल्या फांदीवरून खाली नजर टाकली. माझ्यापुढे जणू खोल दरीचा उताराचा रस्ता होता. अचानक नीनाने मारलेल्या हाका मला ऐकू आल्या. सॅम, सॅम. ती वर माझ्याकडे बघून ओरडत होती. अगं, कुठे होतीस तू इतका वेळ? सकाळभर आम्ही तुला शोधतोय. आता आज तुझी खैर नाही बघ. मी फक्त विचार करत बसले होते. बरं बरं, तू घरी चल बघू. सगळ्यांना तुझी काळजी वाटते आहे. नीनाच्या मागोमाग मी घरी आले. घरी पोहोचताच आईने माझ्याकडे रागाने पाहिले आणि शिव्यांचा भडीमार सुरू केला. रट्टे देऊ लागली. पाकिस्तानात आल्यापासून मला पहिल्यांदाच मार बसत होता. मारापासून सुटका झाल्यामुळे मला इथे आसरा मिळाल्यासारखं वाटत होतं. पण या माराने मला आता कुठेतरी जखम झाली. या अंगणाच्या बाहेर परत पाऊल टाकलंस ना तर तुला ठार मारून टाकीन, समजलं? आई किंचाळत होती. हो. मी असहाय्यपणे मान हलवली. पुढच्या आठवड्यात तुझं लग्न आहे. तिनं शेवटचा बॉम्ब टाकला. पुढच्या काही दिवसांत लग्नाचा विषय कुणीच काढला नाही. मी पण चक्क शब्द काढला नाही. मला वाटू लागलं की सगळे लग्नाची गोष्ट विसरूनच गेलेत. पुन्हा एकदा सगळं नेहमीसारखं चालू लागलं. माझं लग्न म्हणजे आईने केलेला एखादा वाईट विनोदच तर नव्हता? बऱ्याच दिवसांनंतर एकदा आमचा सकाळचा नाश्ता होत होता तेव्हा अकबर त्याच्या कुटुंबाबरोबर फाटकातून आत आला. त्याच्याबरोबर आणखी काही मंडळी होती. त्यांच्या अंगावर भपकेबाज कपडे होते. जणू काही कुठल्यातरी समारंभासाठी आईला घेऊन जायला आले होते. कारण घरात तर कुठल्याच समारंभाची तयारी नव्हती. आई एकदम छान कपडे करून बाहेर आली.
आईने काराला मला आत नेऊन तयार करण्यास सांगितले. मला कशासाठी तयार व्हायचं होतं? मला कशाला नवीन कपडे? मी विचारलं. तुझ्या लग्नासाठी, मूर्ख मुली, ती हसून म्हणाली. जणू काय हा एखादा खेळच चालला होता. लग्न? आज? ताराच्या लग्नाच्या वेळेस महिनोमहिने तयारी चालली होती. ढिगाने कपडे आणले होते. सर्व घर सजवलं होतं. नातेवाईक, मैत्रिणी येऊन नाचत गात होत्या. लग्नाच्या आदल्या रात्री सर्वांच्या हातावर मेहंदी काढली होती. इथं तर घर सजवायला, कपडे शिवायला, गाणी गायला कुणीच आलं नव्हतं. कारा म्हणत होती की तिच्याकडे एक लाल पंजाबी सूट होता. तोच मला घालायचा होता. मला ताराचे सुंदर नवे कपडे, त्यावर सोनेरी नक्षीकाम आठवलं. तिच्या कपड्यांना मिळताजुळता मेकअप आठवला. तिच्या गळ्यातील सोन्याची माळ आठवली. बांगड्या आठवल्या. तसं सगळं असलं तर ठीक आहे, माझ्या मनात आलं. पण काराने पलंगाखालून एक मोठी बॅग काढली. त्यातून एक साधा लाल सूट काढला. त्याला इस्त्री केली. तो सूट जुनाट वाटत होता. कारा म्हणाली की तो सूट तिच्या मुलीचा होता. हा सुद्धा महागडा आहे बरं का. काही दिवसांपूर्वी तिने खरेदी केला होता. जास्त वापरला नव्हता. कारण तिला मग दिवस राहिले आणि तिला होईनासा झाला, ती सांगत होती. काराने तो सूट माझ्याकडे दिला आणि लवकर तयार होण्यास सांगितले. मौलवी लगेचच येणार होते. मी अनिच्छेने ते कपडे अंगावर चढवले. मला तो ढगळ होत होता. बाह्या तर मनगटाच्या पुढे येत होत्या. तरी कारा म्हणाली की मी चांगली दिसत होते. तेवढ्यात नीना आत आली. मला तुझे केस विंचरून दे, ती म्हणाली आणि तिने कंगवा हातात घेतला. मी बधिरपणे पलंगावर बसले. माझ्या तोंडातून एकही शब्द फुटेना. तिने माझे केस विंचरून छान मागे बांधले. मग माझ्यासमोर येऊन मला निरखू लागली. छान दिसतेस तू, ती हसून म्हणाली. आंटी, आपल्याकडे काही दागिने आहेत का? तिने विचारलं. नाहीत. ती आहे तशीच चांगली दिसते, आंटी म्हणाली. मी मनात म्हटलं, हे सगळं म्हणजे लग्नाचा सराव आहे. खरं लग्न दागिने, कपडे या सगळ्यांशिवाय कसं होईल? पण तरीसुद्धा मला कसल्यातरी अनामिक भीतीने घेरलं. काराने लाल स्कार्फ माझ्यापुढे केल्यावर तर माझा घसा कोरडा पडला. मी तो थरथरत्या हाताने डोक्याभोवती गुंडाळला. पण काराने तो माझ्या चेहऱ्यावर ओढला आणि ती बाहेर गेली. नीनाने माझ्या पाठीवर थोपटलं, सॅम, रडू नको गं. आईचं घर सोडताना असंच वाटतं, पण सगळं ठीक होईल. जा. या कारणामुळे मी रडतच नव्हते. पण नीनाला काय सांगणार? कारा आली आणि मला धरून मौलवीकडे नेऊ लागली. बाहेर मौलवी होता.
मुली, कशी आहेस? त्याने तोंडातल्या तोंडात बोलत विचारलं. मी म्हणीन तसं माझ्या मागे म्हणत जा. तो अरेबिकमध्ये काहीतरी बोलू लागला. तो इतक्या हळू आवाजात बोलत होता की मला त्याचं बोलणं ऐकू येणं कठीण झालं. जे काही शब्द मला उमगले ते मी बोलले. बाकीचं उगीचच तोंडात पुटपुटत राहिले. थोड्या वेळाने कार आली. मौलवी निघून गेले. नीनाने मला कवटाळलं. तू आता निघशील लवकरच. पण काही दिवसांनी तू इथे नक्की येशील सगळ्यांना भेटायला. आई खोलीत येऊन म्हणाली, तुझी निघायची वेळ झाली. तू तुझ्या नवऱ्याच्या नातेवाईकांबरोबर तुझ्या नव्या घरी जाणार आहेस. माझा नवरा? माझे गुडघे कापू लागले. मला धड उभं राहता येईना. खाली पडेल असं वाटल्यावर मी परत पलंगावर बसले. आईकडे बघून रडू लागले. तिने माझा हात धरून दाराकडे ढकललं. अकबर अंकलकडे बोट दाखवून ती म्हणाली, हे आता तुझे वडील आणि तो नवरा. दोन पैकी एका मुलाकडे तिने बोट केलं. तो हसत उभा होता. हे खरं नाही. हे मला पडलेलं वाईट स्वप्न आहे. माझ्या मनात सारखं येऊ लागलं. जा आता निघ असं म्हणून आईने मला त्यांच्याकडे ढकललं. ती माणसं माझ्या धड ओळखीचीसुद्धा नव्हती. मला नाही जायचं मी सांगण्याचा प्रयत्न केला, पण शब्दच फुटेना. मी दाराजवळ अंग चोरून उभी राहिले. आई माझ्या अगदी जवळ येऊन उभी राहिली. माझ्याकडे बघत म्हणाली, नाटकं केलीस तर खबरदार Sameem. उठ आणि जा त्या तुझ्या नवऱ्याबरोबर. मला वाटलं माझे अश्रू बघून तरी तिला माझी दया येईल. पण तिने दुसरीकडेच नजर वळवली. माझ्याकडे घराबाहेर पडण्याखेरीज उपायच राहिला नाही. मी थरथर कापत होते. मी ओळखतही नाही अशी माणसं मला घेऊन जात होती. मी गाडीकडे जाता जाता मागे वळून पाहिलं. तिथं चिटपाखरूसुद्धा नव्हतं. मला निरोप द्यायला कुणीच थांबलं नव्हतं. आम्ही खेड्यातून बाहेर आलो. नदी ओलांडून गाडी मुख्य रस्त्याला लागली. अफझल माझ्या शेजारी बसला होता. तो काहीतरी बोलत होता. पण मी जणू थिजून गेले होते. माझ्या तोंडातून शब्दच बाहेर पडेना. समोरच्या सगळ्या गोष्टी धूसर झाल्या होत्या. साधारण वीस मिनिटांनी आम्ही दुसऱ्या एका खेड्यात शिरलो. हे तुझं नवं घर, माझा नवरा मला सांगत होता. त्या लोकांनी मला एका मोठ्या लाकडी फाटकातून आत अंगणात नेलं. ते घर आईच्या घरासारखं होतं. उघड्यावर स्वयंपाकघराची चूल आणि कोपऱ्यात पाण्याचा पिंप. अकबरने मला घरातून आत बेडरूममध्ये नेलं. मला पलंगावर बसायला सांगून तो बाहेर गेला. खोलीत अफझलबरोबर मी एकटीच होते. खोलीला कडी घालण्याचा आवाज आला. मला दार उघडून पळून जावंसं वाटलं. जितक्या जोरात पळता येईल तेवढं. वाट फुटेल तिकडे पळायचं होतं मला. नक्कीच काहीतरी विपरीत घडणार होतं. माझ्या मानेवरचे केस भीतीने ताठ झाल्याचं जाणवलं. माझं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. मी खाली पाहिलं. जमिनीवरून एक मुंगी चालत चालत माझ्याकडे येत होती. माझी नजर तिच्याकडे लागली. हळूहळू ती पलंगाखाली गेली. मी ती मुंगीच असले तर मीसुद्धा पलंगाखाली नाहीशी झाले असते. अफझल माझ्याजवळ येऊन बसला. माझ्या तोंडावरून हात फिरविला. मला काहीच करता येईना. मी एकदम अंग आक्रसून घेतलं. तो काहीतरी बोलला आणि माझा मुका घेण्यासाठी पुढे वाकला. बापरे! माझा असा मुका आतापर्यंत कुणीच घेतला नव्हता. मला बरं नसलं तर पेंगी आंटी तिचे ओठ अलगद माझ्या कपाळावर टेके. कुटुंबातल्या कुणीही कधी असा माझा मुका घेतला नव्हता. त्या माणसाच्या चेहऱ्यावर केस होते. त्याच्या अंगाला वास येत होता. त्याची दाढी माझ्या गालावर घासत होती. मला त्रास होत होता. तेवढ्यात एकाएकी त्याने अघोरीपणाच केला. त्याने त्याची जीभ माझ्या तोंडात घातली आणि सगळीकडे फिरवली. मला त्याला ढकलून द्यावंसं वाटलं. मी मागे सरकू लागले, त्याच्यापासून लांब. मला ओकारी येणार असं वाटत होतं. श्वासच घेता येईना. काय होता तो. मला कळत होतं की मी जे काय करायला हवं ते केलं नाही तर घरच्यासारखं इथेही मार मिळणार. पण काय करायचं ते मला माहीत नव्हतं. हे सगळं अगदी घाण होतं. भयंकर त्रासदायक होतं. त्याने परत मुका घेण्याचा प्रयत्न केला. यावेळेस मी नकार दिला. परत मला तसलं काही नको होतं. मी त्याच्याकडे पाहिलं. त्याचा चेहरा विलक्षण चमकत होता. मी माझी नजर दूर केली. परत त्या मुंगीकडे बघू लागले. आता मुंगी काहीतरी शोधत होती. मला परत मुंगी होऊन कुठेतरी लपावंसं वाटलं. मला खरं म्हणजे किंचाळावंसं वाटत होतं. या कुणीतरी या, मला घरी न्या. पण इथं कोण होतं? सगळ्यांपासून दूर एका खोलीत त्याच्याबरोबर बंद होते मी. इथं कोण येणार होतं मला सोडवायला? अफझलने माझ्या हनुवटीला हात लावून माझं डोकं वर केलं. त्याचं डोकं वाकवलं. मी मागे होणार होते. पण आता त्याला कल्पना आली होती. त्याने अंदाज घेतला होता. त्याने मला एकदम मागे ढकलूनच दिलं. आता मी पलंगावर आडवी पडले होते. त्याने परत त्याचं डोकं जवळ आणलं. पण मी एकदम कुशीवर वळले. माझ्या डोक्यात नको नको, कुणीतरी हे थांबवा असे शब्द घुमत होते. पण सगळीकडे अगदी शांत होतं. हवासुद्धा स्तब्ध होती. फक्त त्याच्या श्वासाचा आवाज येत होता. तो थोडा बाजूला झाला.
पण मला सोडवण्यासाठी नाही. मी भीतीने एकदम घशाला आवंढा गिळला. तो माझ्यावर आडवा होऊन माझे कपडे ओढू लागला. मला काही करताच येत नव्हतं. जणू या सगळ्या प्रकाराने माझी गात्रं गुळी पडली होती. तो माझे कपडे काढू लागला. मला जोराने ओरडून त्याला थांबवावंसं वाटलं. पण शब्द फुटेना. माझे कपडे निघाल्यावर त्याच्या तोंडावर समाधान पसरलं. त्याने स्वतःचा कमीज वर करून सलवार खाली केली. तो माझ्या अंगावर पडला. पुढे काय होणार आहे मला काहीच कळाले नाही. हे तर चक्क माझ्या शरीरावर आक्रमण होतं. आतापर्यंत हे शरीर फक्त माझं आणि माझंच होतं. मग हे काय चाललं होतं माझ्या शरीराशी? मी जवळजवळ बेशुद्धच होते. पण शेवटी शरीराला पराकोटीचा त्रास झाला आणि मी किंचाळले. तो माझ्या सर्वांगावर होता. मला त्रास देणंच त्याला आवडत होतं. तो आता विचित्र आवाज करू लागला. तो थांबतच नव्हता. मी माझा चेहरा तळहातात लपविला आणि कल्पना करू लागले की ज्या शरीरावर जो काही खेळ चाललाय ते शरीर माझं नाहीच. मी डोळे इतके घट्ट मिटले की अश्रू बाहेर पडायला धडपडू लागले. अरे हे तू मला काय करतोयस? मी आतल्या आत रडत होते. प्लीज मला असा त्रास देऊ नकोस. प्लीज हे थांबव. अखेर एकदम त्याची हालचाल थांबली. तो माझ्या अंगावरून बाजूला झाला. कपडे सारखे करत उभा राहिला. मी शरीराचं मुटकुळं करून पडून राहिले. माझ्या शरीराचा मध्यभाग ठणकत होता. अफजल खोलीच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या दारातून आत गेला. त्याने दार बंद केल्यावर पलंगाजवळ पडलेला कमीज मी उचलला आणि डोक्यामधून अंगात घातला. सलवार शोधू लागले. ती पलंगाच्या खुऱ्याला अडकून लोंबत होती. मी पलंगावरून उतरले. जमीन अगदी गार होती. माझ्या शरीरावर काटा आला. मला थंडी वाजू लागली. मी पलंगाजवळ उभी राहिले. पण पाय इतके थरथरत होते की मला धड उभंच राहता येईना. काय करावं तेच मला कळेना. झाल्या प्रकाराने मला नेमकं काय जाणवायला हवं तेच कळेनासं झालं. इतकी मी बधीर झाले होते. अफजल दाराबाहेर आला. मी नजर खाली वळवली. आता एक ऐवजी तीन मुंग्या दाराकडे जात होत्या. तो जवळ आल्याच त्याच्या पायावरून मला कळालं. तू बरी आहेस ना? त्याने विचारलं. मी फक्त मान हलवली. काय उत्तर द्यायचं? नाही म्हणाले तर परत तोच प्रकार व्हायचा. त्या दारातून आत बाथरूम आहे. मी वर बघितलं. तो आता जिथून आला तिथे बोट दाखवत होता. दाराची कडी काढून तो बाहेर गेला. बाहेरील दिव्याच्या प्रकाशाने खोली उजळली. बाहेर खूप काळोख झाल्याची जाणीव मला झाली. मी बाथरूमपर्यंत कशी पोहोचले माहीत नाही. मी शॉवर सोडला. त्या फवाऱ्याने माझ्या जाणिवा जाग्या झाल्या. माझ्या दोन्ही मांड्यात खूप दुखत होतं. मांड्यावर रक्त पडलं होतं. मी ते धुतलं. पण दुखणं काही कमी होईना. अंगावर पडणाऱ्या पाण्याखाली बसून मी रडू लागले. थोड्या वेळाने कुणीतरी दार वाजवलं. तू ठीक आहेस ना? तो एका बाईचा आवाज होता. मी काहीच बोलले नाही. तू ठीक आहेस ना? यावेळच्या आवाजात काळजी होती. मी तशीच बसून राहिले. या स्थितीत तिने मला बघणं मला कधीच आवडलं नाही. मी आलेच बाहेर, मी उत्तर दिलं. पटकन कपडे घातले. बेडरूममध्ये आले. खोल श्वास घेऊन म्हणाले, मला घरी जायचंय. माझ्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटलं. हेच आता तुझं घर, ती म्हणाली. पण मला इथं राहायचं नाही. मला आईला भेटायचंय. अफझल आत आला. ती म्हणते तिला घरी जायचंय, ती बाई म्हणाली. तुझी आई तुला न्यायला येईल तेव्हाच तुला जाता येईल, तो म्हणाला. प्लीज, मी श्वास घेतला. म्हणजे माझ्या आवाजात जोर आला असता. मला घरी घेऊन जा. मला फक्त घरी जायचंय, मी रडू लागले. तिला घरी ने, ती बाई म्हणाली. माझ्या खांद्यावर हात ठेवून तो म्हणाला, आता नाही. मी उद्या सकाळी तिला घरी घेऊन जाईल. आता नेलं तर तिची आई काय झालं म्हणून बुचकळ्यात पडेल. सकाळी मला कावळ्याच्या ओरडण्यानी जाग आली. इथे सगळीकडे सकाळी कावळे कावकाव करत. बापरे, कसलं भयंकर स्वप्न होतं ते कालचं, माझ्या मनात विचार आला. तेवढ्यात बाथरूममधून शॉवरचा आवाज आला. म्हणजे ते स्वप्न नव्हतं. काल घडलेलं सगळं खरं होतं. माझा श्वास बंद पडण्याची वेळ आली होती. मी उठून बसले. मी आंघोळ आटोपली आणि फौझियाने आणलेला नाश्ता केला. अफझलनी मला विचारून घेतलं की खरंच मला आईकडे जायचंय का? मी मान डोलावली. ठीक आहे, मी जाऊन गाडी आणतो. तो गेला. मी सुटकेचा श्वास सोडला. थोड्या वेळाने तो आला आणि मी गाडीत बसले. त्याने गावातून गाडी बाहेर काढली. मोठ्या रस्त्याला लागली. आईच्या घरापर्यंतचा रस्ता कधी एकदा संपतोय असं मला वाटलं. नदीकाठ आल्यावर माझं मन पुढे धावलं. गाडी थांबल्याबरोबर मी उडी मारूनच उतरले. घराकडे जाताना नीना भेटली. मला मिठी मारण्याऐवजी माझा खांदा पकडून म्हणाली, तू इथं काय करतेयस? जणू काही माझ्या हातून काही चूकच झाली होती. आईला तरी मला बघून आनंद होईल असं मला वाटलं. ती बाहेर येताच माझ्याकडे बघून म्हणाली, तू परत का आलीस? मी येईपर्यंत वाट का नाही बघितलीस? तिने विचारलं. तिने मी कशी आहे याची चौकशीसुद्धा केली नाही. मी काराबरोबर गावात जाणार आहे. थोड्या वेळाने परत येईल, ती जाता जाता म्हणाली. जणू काही काल माझ्यावर काय प्रसंग आला होता याची तिला कल्पनाच नव्हती किंवा तिला त्याची फिकीर नव्हती. मी तिथंच माझ्या पायाकडे बघत राहिले. माझे पाय जणू जमिनीला खिळले होते. मी हलूच शकत नव्हते. मी तुला सांगितलं होतं, झाडाखाली खुर्चीवर बसलेला अफझल म्हणाला. आई तुला न्यायला येईपर्यंत तू थांबायला हवं होतंस, काहीसा संतुष्टपणे तो म्हणाला. आता मात्र माझा सगळ्यावरचा विश्वास उडाला. यापेक्षा वाईट म्हणजे तरी काय असेल? माझा छळ आता फार झाला होता. मी माराला सामोरे गेले, शिवीगाळीला सामोरे गेले, सगळं घरकाम निमूट केलं. सतत दमणुकीची मला सवय होऊन गेली. पण गेल्या चोवीस तासात मला जे भोगावं लागलं ते सगळ्याच्या पलीकडचं होतं. आईने मला सुट्टीवर आणलं. मला वाटलं आईचं माझ्यावर प्रेम आहे. आता मी समजून चुकले की ते खोटं होतं. तिने मला फसवलं होतं. मला अशा कुणाला देऊन टाकलं होतं जो तिच्यापेक्षाही माझा छळ करील आणि इथून परत आले तरी तिला माझी पर्वा नव्हती. आता मला आणखी कुणाला देऊन टाकलं जाणार आहे की काय? इथे माझा यापेक्षा जास्त छळ होईल. या सगळ्या विचारांनी मला बधिरल्यासारखं झालं. जमिनीवरून मी वर बघितलं. तपकिरी रंगाची एक लहान बाटली दिसली. या जगात नसल्याने कुणाला काय दुःख होणार होतं? मला वाटलं कुणाला माझी आठवणसुद्धा आली नसती. आता माझ्या गात्रात लढायची ताकद उरली नव्हती. मरण येणं हीच सर्वात चांगली गोष्ट होती. मला माझ्याबद्दल काहीच आशा उरली नव्हती. सर्व रस्ते बंद झाले होते. मी पुढे होऊन बाटली उचलली. त्यात कसल्यातरी पांढऱ्या गोळ्या होत्या. मी त्या गोळ्या हातावर ओतल्या. पंधरा गोळ्या गिळेपर्यंत माझा हात अगदी स्थिर होता. मी जरा वेळ थांबले. काहीच परिणाम नव्हता. मग अजून बऱ्याच गोळ्या मी गिळल्या. निदान चक्कर येईल म्हणून वाट बघितली. इतका का उशीर लागत होता? काहीच कसं जाणवत नव्हतं. तेवढ्यात दार उघडून अफझल आत आला. मी पटकन बाटली जागच्या जागी ठेवली. अंधाराला त्याचे डोळे सरावले नसावेत अशी आशा केली. तो माझ्याजवळ आला. त्याने हात पुढे केला. चल, आपण घरी जाऊ. मी पूर्ण हारले. मरणही मला जवळ करेना. मी रडू लागले. त्याच्या मदतीविना उभी राहिले. पण आम्ही दाराजवळ गेलो तर माझे पाय स्थिर राहीनासे झाले. मला जोराची चक्कर आली. मी जवळच्या पलंगावर कोसळले. डोळे मिटता मिटता मी माझ्या मरणासाठी प्रार्थना केली. मित्रांनो, काय लेखिकेचा छळ तिच्या मरणाने संपणार होता? जाणून घेण्यासाठी पुढील स्टोरी नक्की बघा. स्टोरी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.